श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय प्राचार्य अभयकुमार साळुंके साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तासगाव शहर आणि तालुक्यातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व पालक आणि कॉलेजमधील सर्व प्राध्यापक, गुरुदेव, कार्यकर्ते, प्रशासकीय सेवक वर्ग यांना नवीन वर्षाच्या कोटी कोटी शुभेच्छा. तसेच स्टार महाराष्ट्र न्यूज सॅटेलाइट चॅनलच्या सहाव्या वर्धापन दिनास लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे, अर्थ सहसचिव, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, कोल्हापूर आणि प्राचार्य पद्मभूषण डॉक्टर वसंतरावदादा पाटील महाविद्यालय, तासगाव, जिल्हा सांगली.
नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद हुजरे, प्राचार्य पद्मभूषण डॉक्टर वसंतराव दादा पाटील महाविद्यालय तासगाव, तसेच अर्थसहसचिव श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर. आज या निमित्तानं श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे आदरणीय कार्याध्यक्ष माननीय प्राचार्य अभयकुमार साळुंखे यांच्या वाढदिवसानिमित्त महाविद्यालयाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे तासगाव तासगाव परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी, विद्यार्थी यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे स्टार महाराष्ट्र सॅटेलाईट चॅनलला त्याचे सर्व ग्राहक, प्रेक्षक यांना श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.